मित्रो, संवाद कौशल्य आता दिवसेंदिवस महत्त्वाचा विषय होत आहे. यावर्षी BAच्या अभ्यासक्रमामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाने देखील संवाद कौशल्यावर विशेष भर दिलेला आहे. त्या विषयावर मी पुन्हा कधीतरी बोलेल, पण आज आपण संवाद कौशल्याच्या अनुषंगानं काय गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि आपल्या काय चुका होतात हा पहिला भाग मी आज आपल्यासमोर सादर करत आहे. कारण जगाला आपल्यासोबत जोडण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे संवाद असतो आणि आपल्याला जगापासून तोडण्याचा मार्ग म्हणजे संवादच असतो. सकारात्मक संवाद जगाला आपल्यासोबत जोडते. सकारात्मक संवाद आपल्याला जगाशी जोडते, नात्याशी जोडते, सहकार्याशी जोडते, सर्वांशी जोडते, सुसंवाद जोडते आणि नकारात्मक संवाद तोडते. सुसंवाद जगाला आपल्यासोबत जोडते, नकारात्मक संवाद आपल्यापासून तोडते. हे महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. आता नकारात्मक संवाद काय असतो? नकारात्मक संवाद असतो नुकसानकारक. नकारात्मक संवाद असतो अपमानकारक. नकारात्मक संवाद असतो इतरांना प्रेरणा न देता त्याला थांबवणारा असतो, त्याला अपमानजनक वाटतो, त्याचा दिशादर्शक असतोच असं नाही तो. आणि नकारात्मक संवादानं माणसाची मनं जसे दुखावले जातात तसेच ते तुटले जातात. मनं तुटणं म्हणजेच माणसं एकमेकापासून तुटणं. जसं आहे तसंच मन दुखावणं देखील असते. दुखावलेला माणूस अस्वस्थ होतो. अस्वस्थ माणूस कधी कधी व्यसनाच्या दिशेने जातो. कधी कधी नकारात्मक संवादानं माणसं जीवनातून संपतात देखील, थांबतात देखील. त्यामुळे कोणासोबतही संवाद साधत असताना तुम्ही जर एक सोशल पर्सनॅलिटी असाल, एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून असाल, तर दुसऱ्यांसोबत संवाद करत असताना दुसरा थांबता कामा नये, दुसरा संपता कामा नये. हेही पथ्ये पाळणं जसं गरजेचं असते तसं दुसऱ्यांना समजून घेणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. काही माणसं इतरांचं काय म्हणणं आहे समजूनच घेत नाही, एखाद्याचंच समजून घेतात, आपल्याला वाटेल तसंच समजून घेतात. काही जणाला तर आपल्याला जसं वाटते तसंच ऐकायला येते. त्यांना जे काय पुढचा काय सांगतो ते ऐकायला येत नाही, त्यांना जे हवं आहे तेच ऐकायला येते. असंही घडते अनेकदा. मित्रो, जसं रस्ता ओलांडताना काय तत्व असते?
पहा, मग थांबा. नाही, सॉरी, थांबा, पहा हे आणि मग जा. आता पुन्हा एकदा सांगतो. थांबा, पहा आणि जा. म्हणजे याचा अर्थ असा आहे, थांबा, रस्ता ओलांडता म्हणजे थांबा, पहा वाहनं कोण्या गतीनं येत आहेत आणि तुम्ही कोण्या गतीनं जाणार आहात, पहा आणि मगच जा. तसं संवाद साधताना पहिल्यांदा ऐका, पहिल्यांदा ऐका, मनाचा कान करून ऐका, समजून घ्या त्याच्या भावना. कधी कधी तो सांगू शकत नाही, त्याच्या भावना समजून घ्या. भावना समजून घेणारे नेते असतात, नेतृत्व असतं आणि तीच माणसं मनावर अधिराज्य करतात. दुसऱ्यांची मनं आणि भावना, विचार समजून घेणारी माणसंच मनावर इतरांचे अधिराज्य करतात. समजून घ्या आणि मग बोला. बोलत असताना कसं बोला? प्रश्न वाढवणार बोलू नका. सकारात्मक संवाद हा प्रश्न सोडवणार असतो, अडचणीवर मात करणार असतो, प्रश्नांचं उत्तर देणारा असतो, प्रश्न चिघळत ठेवणारा नसतो. सकारात्मक संवाद हा प्रेरणादायी असतो, प्रोत्साहन देणारा असतो, आत्मबळ त्याचं वाढवणारा असतो, त्याला उत्साहित करणारा असतो, प्रोत्साहित करणारा असतो, आनंदित करणारा असतो, त्याचा सन्मानजनक असतो, त्याला उपकारक असतो, दिशादर्शक असतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आपण मध्येच इतरांचं बोलणं तोडण्याची जी एक चूक करतो, मध्येच तोडून टाकतो, मध्येच थांबवतो, हे जे काय आपल्याला इतकी घाई लागलेली असते आपलंच सांगण्याची, त्यामुळं पुढच्यांना थांबवून टाकतो आणि आपणच बोलत राहतो. रोग समजून न घेताच उपचार करायला सुरुवात करण्यासारखं आहे. त्याला कोणतं काय चावलंय हे लक्षात घेतलं पाहिजे. काय हो, काहीतरी चावलंय, काय चावलंय समजून घ्या ना. कोणीतरी पेशंट आला आणि सांगितलं हो त्याला काहीतरी चावलंय, तुमच्या हातामध्ये कुत्रं चावल्याचं इंजेक्शन आहे समजा, कुत्रं चावल्यानंतर द्यायचं, तेच घेऊन आला तर त्या पेशंटला दिलं. चावले म्हणजे आता कुत्रं चावलेलेच एक दोन पेशंट येऊन गेले, यालाही कुत्रं चावलंय असं मग त्याला जर दिलं, त्याला ते कुत्रं चावलं नाही, त्याला साप चावलाय, तर तुम्ही समजूनच घेतलं नाही ना, मग तुम्ही देऊन टाकलात. आहे मला काय माहीत आहे, चावलंय म्हणल्यानं देऊन टाकलो. तसं जमते काय? ते समजून घ्या त्याला काय चावलंय काय नाही, घाई घाई, कारण तुम्ही गृहीत धरले. आणि संवाद साधताना प्रत्येक वेळी नव्यानं पुढच्या व्यक्तीसमोर गेलं पाहिजे, गृहीत धरूनच त्यांच्यासोबत बोलतात. तेच घराणं घेऊन आला असेल, प्रत्येक वेळी तोच तर घराणं थोडंच घेऊन येतो. हा विचार करून बऱ्याच जणांना त्याच्याबद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन अगोदरच तयार करतात किंवा त्याच्यासोबत संवाद साधत नाही. संवादाला समोर न जाणं हे नकारात्मक पर्सनॅलिटीचं वैशिष्ट्य असतं. घाबरट वृत्तीचं तुम्हाला जनतेच्या नेता व्हायचं असेल, नेतृत्व करायचं असेल तर संवाद साधायला तयार राहा. काही जण संवादच साधायला तयार नसतील. संवादामध्ये केवळ आपण बोलणं नसते, तर दुसऱ्यांचं ऐकून घेणं असते. ह्यालातून संवाद असतो. ऐकून घेऊन बोलणं, बोलून मग ऐकून घेऊन बोलणं, ऐकून घेणं, ऐकून घेऊन बोलणं, ऐकून घेणं हे असतं. फक्त मी बोलतो तुम्ही फक्त ऐका, मी फक्त बोलतो तुम्ही फक्त ऐका, हे संवादात नसते, भाषणामध्ये असते ते. भाषणामध्ये मी बोलतो तुम्ही ऐकायचं आहे, भाषणात ठीक आहे. भाषण संपल्यानंतर काही प्रश्न असतील तर विचारणं हे भाषणाचा भाग असतो. संवादामध्ये मात्र पुढच्यांना बोलू दिलं पाहिजे. एखादा व्यक्ती काहीतरी महत्त्वाचं सांगत असतो, बाहेरून आलेला असतो, घरातला नवरा असतो, बायको असते, लेकरं असतात, मुलगा असतो किंवा मुलगी असते, ते काहीतरी घडलेलं असतं बाहेर आणि ते उत्साहानं सांगायला सुरुवात करतात. अशा वेळी त्याला सांगू दिलं पाहिजे. मला ते जमत नाही, आल्या आल्या अगोदर बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ व्हायचं, फ्रेश व्हायचं, त्यानंतर जेवण करायचं, त्यानंतर काय ते सांगायचं, असं मला चालत नाही. अरे बाबा चालत नाही ठीक आहे तुझं, पण त्याला आता कधी मम्मीला सांगू कधी पप्पाला सांगू असं झालेलं असतं त्या लेकराला. ते आधी ऐकून घे ना, कपडे काढ आधी. त्याचं बोलणं अजिबात म्हणजे त्याला काय वाटतं मग, आपल्या बोलण्याला आपल्या घरात किंमतच नाही. मग तो आपल्या मित्राला सांगतो, मैत्रिणीला सांगतो, मग त्यांच्यासोबत त्यांचं मन मुक्त करत असतो. म्हणून पुढच्यांना आपण ऐकून घेणारे नाहीत असं जेव्हा वाटते तेव्हा लोक तुमच्या सोबत बोलत नाहीत.
म्हणून त्या पुढच्यांना काय म्हणायचं आहे. कधी कधी काय एक जण म्हणाला, मी असंच एकदा आमचं बोलणं असताना की तर हो बरोबर आहे, विसरून जातो, खरं आहे. कधी कधी काय असतं, घाई का करताय, त्यांना सांगायला थांबा. कधी कधी एखादा मुद्दा सुचलेला असतो, ठीक आहे, त्यावेळेस वाटते माणसाला आता हे पटकून सांगा विसरून जाईल, महत्त्वाचं आहे. अशा वेळी काय करायचं मग? अशा वेळी काय करायचं, पुढचा बोलत असताना काही सुचलंय समजा, तर आपल्यासमोर एक डायरी असायला पाहिजे सोबत. आपलं जर विसरून जात असेल तर त्यांना बोलत असताना ते नोंद करून घ्यायला पाहिजे आणि मग त्याचं बोलणं थांबलं की आपण बोलायला सुरुवात केलं पाहिजे. पण कधी कधी काय होतं, आपल्याला असं वाटतं की त्यानं सांगला सगळं, म्हणजे ते आपल्यावर ब्लेम होईल, काहीतरी काहीतरी चुकीचा संदेश जाईल, त्यापेक्षा त्याला बोलूच दिलं नाही पाहिजे, त्याला आताच खोडलं पाहिजे, म्हणून त्याला आधीच खोडून टाकतात. आता मला सांगा, त्यानं तुम्हाला नाही बोललं तर माघारी बोलतोच ना मग, लक्षात आलं का? आणि तुम्हाला काय घाई आहे, त्याला काय बोलायचं ते बोलू दे ना, मग उत्तर तुमचे तयार आहेत ना, त्याचे किती प्रश्न असले तरी उत्तर देणं तुमच्याकडे आहेच ना संधी. हाही विचार केला पाहिजे. मग अशा वेळी एखादा मुद्दा जर तुम्ही असं नोंदवून घेऊ लागलात आणि शांततेनं जर त्यांचं बोलणं झाल्यावर आता बोलू का मी असं म्हणून जर तुम्ही बोललात तर त्याचा फायदा काय होतो, तुम्हाला तो विषय पूर्ण कळतो त्याला आधी बोलू दिल्यामुळं. आणि मग तुम्हाला बोलत असताना पण एक पथ्य पाळलं पाहिजे की मला असं वाटतंय, तुमचं बरोबर आहे तुमच्या दृष्टिकोनातून असं म्हणायचं, आणि मला असं वाटते, माझं असं मत आहे, चूक असेल तर आपण दुरुस्त करून घेऊ, पण मला असं वाटते, हे मला हा मुद्दा असा वाटतो, हा मुद्दा असा वाटतो, हा मुद्दा असा वाटतो, हा मुद्दा असा वाटतो, अजून आपण याची शहानिशा करू, तपासू. अशा पद्धतीनं जर आपण बोललो किंवा ते माझं जर काही चुकत असेल तर मी मागे घ्यायला तयार आहे असं अगोदरच बोलून ठेवलं तर पुन्हा मग मी कसं मागं घेऊ. काही जणांना संवाद साधल्यानंतर एखादं चुकलेलं मागं घेण्याची तयारी नसते, मी कसं मागं घेऊ. काही जणांना एक पाऊल मागं येणं म्हणजे आपण काहीतरी मागे पडलो, आपला काहीतरी अपमान आहे असं वाटते आणि मग तिथं अडून बसतो माणूस. तर मित्रो, तर महत्त्वाचा एक मुद्दा मी सांगून आता थांबणार आहे. एकदम मन शांत ठेवा. जीवन खूप मोठं आहे, खूप दिवस जगायचं आहे, इतकी घाई नाही. म्हणून ग्रामीण भागात म्हणतात एकाच लुगड्यावर कोणी म्हातारं होत नसते. त्यामुळे थांबा, त्याला बोलू द्या, काही घाई नाही. नाही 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 त्यानं बोलून निघून जाईल तर कसं करू, जाऊ दे ना, निघून जाऊ दे, काय फरक पडत नाही.
पर्वत हे वादळानं हलत नसतात मित्रांनो. तुम्ही पर्वत आहात अशा काही कोणाच्या बोलण्यानं तुम्ही हलणार नाहीत. तुमचं भवितव्यात काही फरक पडणार नाही. तुम्हाला तुमच्यामध्ये प्रवाहाला दिशा देण्याची ताकद आहे तुमच्यामध्ये. तुमच्यावरचा आत्मविश्वास कायम ठेवा, कायम ठेवा. आणि मग तुम्ही हळुवारपणे, आत्मविश्वासाने, त्याचा इफेक्ट जनतेवर होत असतो, ऐकणाऱ्यावर इफेक्ट होत असतो. हा माणूस लायकीचा आहे असं वाटायला लागते. ते लईच उथळ पाण्याला खळखळाट बोलू लागलं तर बाबा असं लोक म्हणतात. उचलली जीभ लावली टाळूला बोलू लागलं तर बाबा ते, याचे वजन कुठं, त्याचं वजन कुठं, हा किती शांततेनं बोलत होता, किती समजून सांगणारं बोलत होता, समजून घ्या म्हणून बोलत होता. हे लोक विचार करतात, शांततेनं एकांतात ते विचार करतात. त्यामुळे मित्रांनो, संवाद ही साधना आहे. ज्याला बोलायला शिकता येते त्याला जीवन जगायला शिकता येते. म्हणून पुढच्या भागामध्ये अजून काही महत्त्वाचे मुद्दे संवाद कौशल्याबद्दल बोलणार आहोत आपण. हे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामधल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. आणि वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये communication skill हा विषय एकाच शाखेसाठी नाही, अनेक शाखांसाठी, अनेक वर्गांसाठी उपकारक आहे. हे तर आहेच आहे, मार्क घेण्यासाठी तर आहेच आहे, पण आपल्या जगण्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी संवाद कौशल्य हा विषय अतिशय उपकारक आहे. म्हणून तू जितका संवादाची उत्पादकता तुमच्या संवादाच्या गुणवत्तेवर अवलंबून असते आणि संवाद उत्कृष्ट झाले की संबंध चांगले राहतात आणि त्यातून अनेक विकासाचे प्रश्न पुढे जातात आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते. पुढच्या भागामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आपण बोलणार आहोत, तो बघणार आहोत. त्यासाठी थोडी प्रतीक्षा तुम्हाला करावी लागेल. धन्यवाद.